आजच्या लग्नसराईत ब्रायडल ब्लाऊज हा फक्त साडीचा भाग राहिलेला नाही, तर संपूर्ण ब्रायडल लुकचा हायलाईट बनला आहे. येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या वेडिंग फॅशनमध्ये ट्रेडिशनल एलिगन्स आणि मॉडर्न डिझाईन यांचा सुंदर मिलाफ पाहायला मिळतोय. सध्या ट्रेंडमध्ये असलेले लेटेस्ट ब्रायडल ब्लाऊज डिझाईन्स म्हणजे हेवी जरी, तीन डी फ्लोरल एम्ब्रॉयडरी आणि हँडवर्क असलेले रॉयल ब्लाऊज, शिअर नेट किंवा ऑर्गान्झा स्लीव्ज जे लुकला सॉफ्ट आणि क्लासी टच देतात, deep U V cut, backless आणि दोरी पॅटर्न बॅक डिझाईन फोटोसाठी perfect, high neck bridal blouse with rich embroidery, royal आणि ग्रेसफुल लुक. पारंपरिक लाल रंगासोबतच rose gold, pastel pink, champagne, mint green असे ट्रेंडी शेड्स. आजच्या ब्राईडला फक्त ट्रेडिशनल नाही, तर बोल्ड, कॉन्फिडंट आणि स्टायलिश दिसायला आवडते. त्यामुळे स्टेटमेंट स्लीव्स, युनिक नेकलाईन आणि डिझायनर बॅक पॅटर्न हे सध्या ब्रायडल ब्लाऊजमधले सर्वात मोठे ट्रेंड्स ठरत आहेत. लग्न, संगीत, रिसेप्शन किंवा वेडिंग फोटोशूट, एक परफेक्ट ब्रायडल blouse design तुमच्या संपूर्ण लुकला रॉयल, एलिगेंट आणि अनफॉरगेटेबल बनवते. जर तुम्हालाही लग्नात सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचं असेल, तर लेटेस्ट ब्रायडल blouse design हा तुमचा सिक्रेट फॅशन वेपन आहे.